तर काँग्रेसचं पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू आहे आणि आंदोलनाची ही दृश्य आपण बघतोय. युवक काँग्रेसकडून सरकार विरोधात रास्ता रोको आंदोलन हे केलं जाणार आहे. तर पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे. तर काँग्रेसचे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलनाची ही दृश्य आपण पाहत आहोत. युवक काँग्रेसचं पुण्यात या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. काँग्रेसचं पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरील हे आंदोलन, तर युवक काँग्रेसकडून सरकार विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. त्यामुळेच पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पोलिसांचा बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे. युवक काँग्रेसचा रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. सरकार विरोधात युवक काँग्रेसने हे आंदोलन पुकारलेलं आहे. अधिक अपडेट आपण घेणार आहोत आपले प्रतिनिधी योगेश बोरसे यांच्याकडून. योगेश, काय अधिक माहिती या आंदोलनासंदर्भात?
आपण पाहू शकतो, गेल्या काही दिवसांपासून पुणे शहरामध्ये पोलीस भरतीच्या या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू होतं आणि आज या सगळ्या आंदोलकांनी रास्ता रोको करण्याचा इशारा दिला होता. आणि आपण पाहू शकतो, या ठिकाणी या सगळे रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि आज हे आंदोलन सुरू झालेलं आपण पाहू शकतो. मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे आणि ज्या पद्धतीने युवक काँग्रेसकडून इशारा देण्यात आला होता, आज रास्ता रोको केला जाईल आणि त्यानंतर आपण हे सगळे पाहू शकतो, पोलीस भरतीचे सगळे विद्यार्थी आहेत आणि चौकामध्ये ठिय्या मांडून बसलेले आहेत. यांची जी मागणी आहे ती अर्थातच पोलीस भरतीमध्ये वय वाढवून देण्यात यावं आणि त्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे. मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून हे विद्यार्थी पुणे शहरातल्या या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करत होते. या ठिकाणी आपण पाहू शकतो, ही सर्व वाहतूक आता थांबलेली आहे. या सर्व विद्यार्थ्यांनी या चौकामध्ये आता ठिय्या दिलेला आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो, लांबपर्यंत ही वाहतूक आता थांबवण्यात आलेली आहे. सकाळपासूनच जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मोठा बंदोबस्त हा तैनात करण्यात आला होता आणि त्यानंतर हे सर्व विद्यार्थी अचानकपणे या चौकामध्ये आलेत आणि आपला रास्ता रोको सुरू केलेला आहे आणि त्यामुळे पोलिसांची सुद्धा मोठी धावपळ या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पोलिसांची युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची बाचाबाची सुद्धा या ठिकाणी होताना दिसते. या संपूर्ण चौकामध्ये बॅरिकेटिंग लावण्यात आलेलं आहे. या विद्यार्थ्यांना आता बाजूला करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. मात्र विद्यार्थी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं आणि कारण सरकारकडून या आंदोलनाची दखल घेतली जात नसल्यामुळे हे विद्यार्थी आता आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे राज्यभरात ठिकठिकाणी पोलीस भरती सुरू आहे, तर दुसरीकडे या सर्व विद्यार्थ्यांची जी मागणी आहे अर्थातच वय वाढवून देण्यात यावं, त्यामुळे सरकारने या संदर्भातला तोडगा काढावा अशा पद्धतीची भूमिका या सगळ्या विद्यार्थ्यांची आहे. त्यामुळे हे विद्यार्थी आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळतं. आपण काही विद्यार्थ्यांशी बोलण्याचा सुद्धा प्रयत्न करूया, नेमकं यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय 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 तुम्ही या ठिकाणी आंदोलन करता, काय नेमकं तुमचं म्हणणं?
सर, मागच्या 2 वर्षात सरकारने भरती काढली नाही आणि सरकारने आश्वासन दिलं की एक संधी देऊ, वय गेलेल्या पोरांना एक संधी द्या म्हणतोय आम्ही, आणि आज संधी द्यायला सरकार
ही मिळालीच पाहिजे. वय वाढ झाल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही, हलणार नाही, हलणार नाही पाहिजे.
आम्हाला संधी भेटलीच पाहिजे या कामामध्ये.
मुली सुद्धा या ठिकाणी म्हणतात काय
जी आमचा हक्क मिळालाच पाहिजे, आम्हाला वय वाढ दिलीच पाहिजे सरकारनी.
वय वाढवून दिलं पाहिजे अशा
आणि या ठिकाणी 22-23 ची पोलीस भरती आहे. आम्हाला 2024च्या वयानुसार नको, आम्हाला 22-23च्या पोलीस भरतीच्या वयानुसार आम्हाला एक संधी मिळाली पाहिजे. हे आंदोलन आमचं त्याच्यासाठी आहे. आम्हाला या पोलीस भरतीमध्ये एक संधी पाहिजे.
संधी पाहिजे अशा पद्धतीची या सगळ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे. आणि आपण पाहू शकतो हे सर्व विद्यार्थी आता रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि जोरदार अशी घोषणाबाजी केली जात आहे. बॅनरबाजी सुद्धा या सगळ्या विद्यार्थ्यांच्या हातात आहे. घोषणाबाजी या सगळ्या विद्यार्थ्यांकडून केली.
मागतोय, भीक मागत नाही सरकारशी, एकच संधी द्या म्हणतो आम्ही त्यांना, जास्त नाही. कारण 2022-23च्या जीआरनुसार देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभेमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला
2022-23 ची भरती सरकारने 24चा GR काढलेला आहे. या ठिकाणी सर्वांना न्याय भेटलाच पाहिजे.
आम्हाला 2022-23च्या नुसार आम्हाला एक संधी मिळाली पाहिजे.
संधी मिळाली पाहिजे या सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आणि आता पोलिसांनी या ठिकाणी आपण पाहू शकतो बॅरिकेटिंग केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूने ही वाहतूक वळवण्याचा प्रयत्न हा पोलिसांकडून केला जातो आणि हे सगळे आंदोलक आता या